पाचवीक नाव ठेवूया की बारशेक ठेवूया?
बारशात ठेवू.
बारशेक ठेवूया. अभयदा on fire. नमस्कार मित्रांनो, मी Kokancha Kaustubh,
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी।
तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही माशाला पर्यात. तर रात्री जाणार, गरियाने मासे पकडणार. तर तो आत्ता तुम्हाला दाखवणार तो ब्लॉग. तर आता काढू खणतायत अन्वयनी, तर <laughs> दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला तुम्हाला दाखवतो काडू कसे खणतायत ते. तो बघा मित्रांनो, अन्वय तिकडे काडू खणतोय <laughs> एकटाच. आणि हे बघा, हे बघा मिळाले. तर हा काडू गरेला लावणार आणि पाण्यात टाकणार आणि मग मासे येणार. तर तुम्हाला दाखवतो, रात्री जाऊ 8 8:30 वाजता तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, असे शोधायला लागतात काडू, त्या गदेरातून असतात.
तू ना तू ब्लॉक.
हा बघा मोठा. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही, वाजलेत 8:30 आणि हे बघा दत्त मंदिर जवळ आलोय. तर इथून खाली घरी टाकणार. अभयदा आलाय पुढे आणि अन्वय.
हा चप्पल इकडे.
तर तुम्हाला दाखवतो कसे मासे पकडतात ते गरीने. तर मित्रांनो, आता अभयदा काडू लावतोय गरीला. बघा,
येस ब्रो.
हे बघा काडू लावला आणि आता
अजून दाखव.
<laughs> पर्यात टाकणारी गरी. बघा आता टाकीन,
चल चल बंद कर.
टाकली गरी. बघूया येत आहे काय मासे. तर मित्रांनो, एक शिंगटी काढली आहे अभय दादाने. हे बघा, एक शिंगटी आली तिसऱ्या गरीमध्ये.
बंद करा.
तर एक शिंगटी निघाली मित्रांनो. आज जरा पाऊस होता म्हणून हवूर आला म्हणून आलो, कारण की मोठ्या पाण्यातून भेटतात मासे. हे बघा, तर मित्रांनो एक वाळे आली. हे बघा, हे बघा, मोठीच काढली. आता सुरुवात होणार, तुम्ही फक्त ब्लॉग एंड पर्यंत बघा मित्रांनो.
भारी काम.
वाह क्या सीन है।
अन्वय घाबरतो. अरे उचल ना ती. ही बघा, अन्वय घाबरतोय.
अरे पाण्यात नाही पण. अरे
अरे उचल ना ती. अरे उचल तू.
तू घाबरणार ना, उतर.
अरे तू काय घाबरत? डरपोक आदमी आहे.
उचल लवकर, फडफडता नाही.
अरे उचल ना, उचल.
अहो, मी नाही
आता बघा हात लावले की बघा.
फडफड.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ओके. तर मित्रांनो अजून एक मिळाली छोटी वाळ. ही बघा 2 वाळ झाल्या, एक शिंगटी. भरपूर वेळानंतर मिळाल्या. ही बघा. तर मित्रांनो ही बघा तिसरी वाळ. ही बघा 3 वाळे झाल्या. अभयदा ऑन फायर.
भाई मजा आया.
ही बघा 3 वाळे मिळाल्या, एक शिंगटी. आज भरपूर काढून येणार.
पैसा ही पैसा होगा.
अन्वय भाय. ही बघा मित्रांनो परत एकदा आली चौथी वाळ.
I am fine, I am fine fire.
मोठी. अरे 4 झालो ना
साडेबारा.
आता उद्या कस्तुबाचे पप्पा येतील आता उद्या.
इकडे ना.
घे सगळी घे वाळ.
मित्रांनो 4 वाळे झाले. तर आत्ता लाईन लागणार वाळ्याची.
बारकी आहे मोठी.
Hi baby. अरे बरोबर आहे.
ठीक है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये क्या है?
मित्रांनो ही पाचवी वाळ. पाचवीक नाव ठेवूया की बारशेक ठेवूया?
बारसं ठेवू आता.
बारशेक ठेवूया. आता पाऊस पण आलाय मित्रांनो, तरी पण काय अभयदा ऐकणार नाही.
चल बस, रुलाएगा क्या?
हे बघा 5. अन्वय तुला कसं वाटतंय 5 मिळाल्याबद्दल?
मला नाही काय कसं वाटत आहे.
कोई तरीका है भीख मांगने का?
नाही इंटरव्ह्यू द्या तुमचा जरा.
पाऊस येऊ नको रे देवा, जरा मजा येते.
काय नाही द्यायचा इंटरव्ह्यू?
No bro.
Okay okay, thank you कॅमेऱ्याकडे बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एक लागली मित्रांनो, सहावी वाळ आहे. हे बघा,
यावेळी सोडता येईना.
ये देख, 1 2 3 4 5 6, सहा वाळे झालो. अजून किती हवं?
अजून 3-4 असलं तर झाला.
किती?
3-4.
3-4, भरपूर झालं. तर मित्रांनो सातवी वाळ मिळाली, मोठीच मिळाली.
पायाखाली
ही बघा, हा
नाही, ही मोठी आहे.
ही बघा सातवी वाळ. हात लाव रे.
तुला घे, तुला घे.
हा
तुम्ही तिकडे काय पण करा, इकडे मारू नका.
तिला पण घे,
आज भरपूर. हा
तिला पण घे.
मेली जी शाप.
वाजले किती?
किती वाजले रे?
तर मित्रांनो चाललो आता घरी. झाले 7 वाळे मिळाले, त्याच्यानंतर काय नाही. बेबी भाई पाटी अन्वय भाई, आतंक का दुसरा नाम बाबू भाई.
नाही
चला मित्रांनो जातो आता घरी.
असं ना.
तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंट करून सांगा मला नक्की, कारण की असेच नवनवीन ब्लॉग माझ्या चॅनलवरती येत राहतील. कारण की भरपूर दिवस झाले माझ्या चॅनलवरती ब्लॉग नाही आला, तर काय करू हा विचार होता. तर अभयदा बोलला की माशाला जाऊया, म्हणून हा ब्लॉग केला. तर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चल जाऊ बाजारी.